उसाला किमान 4000 रुपये प्रतिटन भाव मिळावा आणि पहिली उचल किमान 3000 रुपये मिळावी या मागणीसाठी मराठवाड्यामध्ये किसान सभा आणि युवा शेतकरी संघर्ष समिती आणि इतरही शेतकरी संघटनांच्या नेतृत्वाखाली जोरदार आंदोलन सुरू आहे. गेल्या 3-4 दिवसापासून कोयता बंदी करण्यात आलेली आहे, ऊसतोड बंदी करण्यात आलेली आहे आणि त्यामुळे सबंध कारखाने जे त्या परिसरामध्ये आहेत, विशेषतः माजलगाव आणि आजूबाजूच्या परिसरामध्ये जे कारखाने आहेत ते नोकेन झालेले आहेत. त्यांना कुठल्याही प्रकारचा ऊस आज गाळपासाठी कारखान्याच्या स्थळावर उपलब्ध नाही अशी परिस्थिती आंदोलनामुळे आंदोलकांनी निर्माण केलेली आहे. रात्रीची गस्त घालत आणि दिवसा प्रबोधन करत ऊसतोडी बंद ठेवून शेतकऱ्यांनी या सबंध आंदोलनामध्ये उत्स्फूर्त भागीदारी केलेली आहे. केवळ मराठवाड्यातल्या बीडमध्येच नव्हे तर परभणी आणि आजूबाजूच्या जिल्ह्यामध्ये सुद्धा या आंदोलनाचा विस्तार होतोय. दुसऱ्या बाजूला मात्र सरकार कोणताही हस्तक्षेप करताना दिसत नाही. साखर सह संचालकांनी सुद्धा हस्तक्षेप केलेला दिसत नाही. त्यामुळे कायदा आणि सुव्यवस्थेची परिस्थिती या सगळ्या परिसरामध्ये निर्माण होऊ घातलेली आहे. पोलिसांनी हे आंदोलन हाताळण्याच्या दृष्टिकोनातून खरं तर चर्चा घडवून आणायला पाहिजे, मात्र त्यांनी दडपशाही सुरू केलेली आहे. किसान सभेच्या काही कार्यकर्त्यांना अटक करण्याची भूमिका त्या ठिकाणी घेण्यात आलेली आहे आणि युवा शेतकरी संघर्ष समितीच्या सुद्धा कार्यकर्त्यांवर दडपशाही करण्याचा प्रयत्न स्थानिक प्रशासन आणि पोलिसांकडून सुरू आहे. त्या ठिकाणचे जे आमदार आणि कारखानदार आहेत ते अत्यंत चुकीच्या पद्धतीनं वक्तव्य करत शेतकऱ्यांना त्यांनी राजकारण करतायत अशा प्रकारचा आरोप करताना दिसतायत. त्यामुळे परिस्थिती आणखीन बिघडण्याची शक्यता आहे. राज्य सरकारला किसान सभेच्या वतीनं आम्ही आवाहन करतोय की ही परिस्थिती, विशेषतः कायदा सुव्यवस्थेची परिस्थिती या सबंध भागामध्ये निर्माण होऊ नये आणि ऊस उत्पादकांना न्याय मिळावा, त्यांना त्यांच्या घामाचं दाम मिळावं यासाठी सरकारने तातडीने हस्तक्षेप करावा. त्यांनी तो केला आणि प्रश्न मिटला तर ठीक, तो जर त्यांनी केला नाही तर किसान सभा राज्यभरामधून या सगळ्या आंदोलनामध्ये उतरेल आणि त्या ठिकाणच्या ऊस उत्पादकांना न्याय देण्याच्यासाठी सबंध मराठवाडाभर जबरदस्त अशा प्रकारचे आंदोलन जे सुरू आहे त्याला आणखीन जोरदार चालना दिल्याशिवाय राहणार नाही. राज्य सरकारने परिस्थिती चिघळण्याची वाट पाहू नये, तातडीने हस्तक्षेप करावा आणि शेतकऱ्यांना त्यांच्या घामाचं दाम द्यावं अशा प्रकारचं आवाहन राज्य सरकारला किसान सभेच्या वतीने आम्ही करतो आहोत.